मित्रांनो, माझी एक कविता आहे अहिराणी भाषेत. मागच्या वेळेस मी मराठवाडी भाषेत कविता म्हटली होती आईवरनं. I hope तुम्हालाही आवडेल माझीच कविता अहिराणी भाषेत. माय मनी राब राब राबस, दुःख मा दीन ती काढस, नव्हता तिले कोणाना सहारा, अशी ती जिंदगी जगस. माय मनी राब राब राबस, दुःख मा दीन ती काढस, नव्हता तिले कोणाना सहारा, अशी ती जिंदगी जगस. बाप नहीं घरमा, घर शे अंधारमा, अमना पोट भरे ती तीना नहीं पोटमा. बाप नहीं घरमा, घर शे अंधारमा, अमना पोट भरे ती तीना नहीं पोटमा. अमना साठे कष्ट ती सयस, बापनी जागा ती भरस, नव्हता तिने कोणाना सहारा, अशी ती जिंदगी जगस. ती जाए वावरमा, चिंता से मनमा, रोजे काम करी सन पैसा आने घरमा. ती जाए वावरमा, चिंता से मनमा, रोजे काम करी सन पैसा आने घरमा. एक चाकी गाडा ती हकलस, संसार ना चटकती सयस, नव्हता तिने कोणाना सहारा, अशी ती जिंदगी जगस. माय मनी राब राब राबस, दुःख मा दिन ती काढस, नव्हता तिने कोणाना सहारा, अशी ती जिंदगी जगस. अशी ती जिंदगी जगस, अशी ती जिंदगी जगस. धन्यवाद. Thank you very much.